जागतिक पशुचिकित्सा दिनानिमित्त शहरात जनावर आणि पशूंची निःशुल्क तपासणी करून त्यांना रोग प्रतिबंधक अर्थात अँटीरेबीज आणि धनुर्वाताचे लसीकरण करण्यात आले. तसेच जंत प्रतिबंधक मोफत औषधे देण्यात आली. जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय आणि जायंट्स ग्रुप ऑफ अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या या शिबिराला शहरातील पशुपालकांचा सहभाग लाभला. जुन्या बस स्थानकाजवळील जिल्हा पशु सर्व चिकित्सालय हॉस्पिटलमध्ये झालेल्या या शिबिराचे उद्घाटन दीपप्रज्वलनाने करण्यात आले. जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर सुनील तुंबारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रम प्रसंगी पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर मुकुंद राजळे, जायंट्स ग्रुपचे विशेष कमिटी सदस्य संजय गुगळे, फेडरेशन ऑफिसर विद्या तन्वर, सचिव नूतन गुगळे, आम्ही संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र कटारिया, पशुविकास अधिकारी Dnyaneshwar Kale, doctor Vasant Garudkar, doctor Varsha Sable, doctor Shashikant Karkhile, doctor Anil Bhagat आदी उपस्थित होते. शहरीकरणामुळे मानव आणि प्राण्यांमध्ये संघर्ष निर्माण होत आहे. जंगली प्राणी अन्न पाण्यासाठी शहराकडे धाव घेत आहेत, असे यावेळी बोलताना डॉक्टर सुनील तुंबारे म्हणाले. ही घडी विस्कटली जात असताना मानवाला यामध्ये पुढाकार घेऊन समतोल साधण्याची गरज निर्माण झाली असल्याचेही तुंबारे यांनी पुढे बोलताना स्पष्ट केले. या शिबिरात घोडे, कुत्रे, गाई, म्हशी, मांजर, शेळ्या आदी दोनशे वीस पाळीव प्राण्यांची आरोग्य तपासणी करून उपचार करण्यात आले. तसेच गरजेनुसार मोफत औषधेही वितरित करण्यात आले.
जागतिक पशुवैद्यकीय दिन हा आपण पशुसंवर्धन विभागाच्या त्याच पद्धतीनं पशुसंवर्धन विषयक कार्य करणाऱ्या संस्था सर्व सर्वांचं कौतुक करण्यासाठी आयोजित करत असतो. परंतु या वर्षाच्या थीमप्रमाणे वन हेल्थ हा जो कन्सेप्ट आहे या अंतर्गत मानव, प्राणी आणि पृथ्वी तर यांचा जो समतोल आहे तो राखणं आपल्याला आवश्यक आहे. आणि वन्य प्राणी असतील आणि मनुष्य असेल किंवा कुत्रा असेल, मानव आणि कुत्रा आणि मानव असेल तर यांचा जो संघर्ष आहे हा संघर्ष थांबण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं आवश्यक आहे. ज्या त्या प्राण्यांचे अधिकार ज्यांना त्यांना दिल्यास मला वाटतं हा संघर्ष निश्चितपणे थांबू शकतो. आणि म्हणून सर्व पशुपालक किंवा सर्व मानवजातीला विनंती आहे की त्यांनी पशुपक्ष्यांचं रक्षण करण्यासाठी आपल्या परीनं प्रयत्न करावेत. त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांनाही जगू द्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.